टीएमटी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या बेमुदत संपानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात 4500 रुपयांची वाढ. पगारवाढ आणि इतर विविध मागण्यांसाठी टीएमटीच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाची हाक दिली होती. अखेर रात्री 8 वाजता कर्मचाऱ्यांनी केलेल्या मागणीनुसार त्यांच्या पगारात आता 4500 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. तसंच दंडाची जी काही रक्कम होती त्यावर देखील तोडगा काढण्याचं आश्वासन ठेकेदारामार्फत देण्यात आले. याशिवाय कर्मचाऱ्यांच्या मागण्या सोडवण्यासाठी एक समिती देखील गठीत करण्यात आली आहे. या समितीच्या माध्यमातून दर महिना बैठका घेऊन कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्याला प्राधान्य दिलं जाईल, असंही सांगण्यात आले. गृहमंत्री अमित शहा यांच्या वादग्रस्त विधानावर ठाण्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचं आंदोलन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या राज्यसभेत संविधानावरील चर्चेदरम्यान डॉ. बाबासाहेब आंबेडकरांविषयी केलेल्या वादग्रस्त विधानाचा ठाण्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या युवक काँग्रेसनं जोरदार निषेध केला. ठाण्यातील कोटनाका परिसरात डोक्याला काळ्या फिती बांधून भाजपनं माफी मागावी अशा आशयाचे पोस्टर हातात घेत घोषणाबाजी करत या कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन केलं. अमित शहा यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी देखील यावेळी कार्यकर्त्यांनी केल्याचं ठाणे जिल्हा युवक अध्यक्ष विक्रम खामकर यांनी सांगितलं.
लोकसभेसारख्या मंदिरामध्ये ज्या संविधानिक पदावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानिक पदावरती गृहमंत्री, या देशाचं गृहमंत्री पद भूषवत असताना या देशाचे गृहमंत्री हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरतात, त्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. या देशातील नागरिकांच्या मंदिरामध्ये, घरातील मंदिरामध्ये ज्याप्रमाणे प्रभू श्रीराम आहेत, ज्याप्रमाणे शिवप्रभू आहेत, ज्याप्रमाणे सर्व देवी देवता आहेत, त्यांच्या बरोबरीने या देशातील नागरिक जर कोणाला पूजत असेल तर या देशाचे संविधान या देशाला देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि ते आमचं दैवतच आहे. कदाचित या गोष्टीचा हा भारत देश संविधानावर चालतो, या गोष्टीचा या देशाच्या गृहमंत्र्यांना विसर पडला असावा.
त्यांना ही जाणीव व्हावी की आमच्या घराघरामध्ये ज्या दैवताचा फोटो आहे त्यांचं नाव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. त्यांच्यामुळे या देशातील नागरिकाला जगण्याचा, चालण्याचा, फिरण्याचा आणि त्यांच्यासारख्या खासदाराला या देशाचं गृहमंत्रीपद भूषवण्याचा अधिकार मिळालेला आहे. हे त्यांना जाणीव करून देण्यासाठी आज आम्ही इथे बसलेलो आहोत आणि आम्ही जाहीरपणे या देशाचे गृहमंत्री अमित शाह यांचा राजीनामा मागत आहोत. त्यांनी ह्या संबंध भारत देशातील नागरिकांचा जो अपमान केलेला आहे त्याबद्दल त्यांनी जाहीरपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या भारतातील नागरिकांचा त्यांनी माफी मागितली पाहिजे.
ठाणे महानगरपालिका संचालित चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या सन 2024 मधील मुख्य परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी जानेवारी 2025मध्ये 2 दिवसीय प्रतिरूप मुलाखत सत्राचं आयोजन करण्यात येणार आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत 16 जून 2024 रोजी UPSC पूर्व परीक्षा 2024 आयोजित करण्यात आली होती. तर 20 ते 29 सप्टेंबर 2024 या काळात UPSCची मुख्य परीक्षा झाली. या मुख्य परीक्षेत उत्तीर्ण होऊन अंतिम मुलाखतीस पात्र झालेल्या विद्यार्थ्यांसाठी चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेमार्फत महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार 2 दिवसीय प्रतिरूप मुलाखत सत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रतिरूप मुलाखतीत सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांनी संस्थेच्या cdininstitute@thanecity.gov.in या ईमेलवर आपले DF2 application सादर करावं. संस्थेमार्फत विद्यार्थ्यांच्या DF2 ॲप्लिकेशनचे संस्थेच्या तज्ज्ञ प्रशिक्षकांकडून विश्लेषण करण्यात येईल. विद्यार्थ्यांना या प्रतिरूप मुलाखतीच्या सरावाचा UPSCच्या मुलाखतीचा मार्गदर्शन म्हणून उपयोग होईल. तरी इच्छुक विद्यार्थ्यांनी गुरुवार 26 डिसेंबरपर्यंत संस्थेच्या कार्यालयात नावनोंदणी करावी. अधिक माहितीसाठी संस्थेच्या 25881421 या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा, असं आवाहन संस्थेचे संचालक महादेव जगताप यांनी केलं आहे. ठाणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून 5 तालुक्यातील 47 ग्रामपंचायतींमध्ये 212 सौरदिवे बसवण्याचा निर्णय.
ठाणे जिल्ह्यातील अनेक वाड्या वस्त्यांवर विजेची व्यवस्था नाही. अनेक गावं ही डोंगर आणि जंगल भागात असल्यानं अशा ठिकाणी महावितरणकडून वीज पुरवणंही अशक्य आहे. त्यामुळे ठाणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अशा 5 तालुक्यातील 47 ग्रामपंचायतींमध्ये 212 सौरदिवे बसवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यानुसार हालचाली सुरू करण्यात आल्या असून येत्या काही दिवसात जिल्ह्यातील गावपाडे सौरदिव्यांनी उजळून निघणार आहेत. ठाणे जिल्ह्यातील शहापूर, मुरबाड, भिवंडी, कल्याण आणि अंबरनाथ या तालुक्यांमधील अनेक भाग हा दुर्गम भाग असून या ठिकाणी छोटी छोटी गावपाडे वसलेले असून त्या ठिकाणी पायाभूत सुविधा देणं कठीण आहे. या गावपाड्यांवर सोयीसुविधा पोहोचवण्यासाठी विविध विभागांची परवानगी घेणंही बंधनकारक असतं. त्यामुळे या ठिकाणी सोयीसुविधा पोहोचवताना अडचणी निर्माण होत असतात.
सन 2024-25 या आर्थिक वर्षाची मालमत्ता कर वसुलीची कार्यवाही अंतिम टप्प्यात सुरू आहे. या अनुषंगानं ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील जे करदाते नागरिक त्यांचा मालमत्ता कर प्रत्यक्ष प्रभाग कार्यालयात येऊन भरतात, अशा करदात्यांना सोयीचं व्हावं याकरिता ठाणे महापालिकेची सर्व करसंकलन केंद्र सुट्टीच्या दिवशीही सुरू राहणार आहेत. ज्या करदात्यांनी आपला मालमत्ता कर अद्याप जमा केला नसल्यास मालमत्ता कर वसुली अंतर्गतची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून आपला मालमत्ता कर भरून महापालिकेत सहकार्य करावं असं आवाहन महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले. ठाणे महानगरपालिकेची सर्व प्रभाग आणि उपप्रभाग स्तरावरील सर्व कर संकलन केंद्र आणि प्रभाग स्तरावरील कर वसुली कार्यालये तसंच महापालिका प्रशासकीय भवनातील मुख्य कर वसुली कार्यालय आणि नागरी सुविधा केंद्रातील करसंकलन केंद्र 1 डिसेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीतील सर्व शनिवार सकाळी 10:30 ते 4:30 वाजेपर्यंत तसंच 1 जानेवारी 2025 ते 31 मार्च 2025 या कालावधीमधील सर्व शनिवार, रविवार आणि सार्वजनिक सुट्टींच्या दिवशी 14 मार्च 2025 रोजी धुलिवंदन असल्यानं हा दिवस वगळून सकाळी 10:30 ते सायंकाळी 4:30 तसंच सर्व रविवारी सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 या वेळेत करसंकलनासाठी कार्यान्वित राहणार आहेत. महापालिकेच्या www.thanecity.gov.in या संकेतस्थळावरून पेमेंट गेटवेद्वारे ऑनलाईन पद्धतीनं मालमत्ता कर जमा करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसंच गुगल पे, फोनपे, पेटीएम, भीम ॲपद्वारे देखील करदाते मालमत्ता कर सुलभतेने जमा करू शकणार आहेत. तरी नागरिकांनी आपला मालमत्ता कर भरण्यासाठी या सुविधेचा लाभ घ्यावा असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आले.